भाग्य आपुले थोर म्हणून जाहलो मराठी, विश्वाच्या गाभारी garje marathi. नमस्कार, मी आनंद गानू. 3 आणि 4 ऑगस्ट रोजी NJ Convention and Exposition Centre, Edison, New Jersey येथे garje marathi ग्लोबलतर्फे आयोजित केलेल्या एक्सलन्स समिटला उपस्थित राहण्याचे आपणास सानुग्रह आणि सप्रेम निमंत्रण. या 2 दिवसाच्या प्रोफेशनल कॉन्फरन्समध्ये आपणास Doctor Pramod Chaudhari, founder chairman, Praj Industries, Padma Bhushan Professor Jyeshtaraj J.B. Joshi, Padmashri Doctor Prakash and Mandakini Amte, Shri Rahul Karad, Managing Trustee and Executive President, MIT WPU, Professor Doctor Anurag Mairal, Biodesign, Stanford University, Professor Shekhar Garde, Dean of Engineering, RPI, New York, Upendra Mardikar, Chief Information Security Officer, TIAA, Doctor Amit Telang, High Commissioner of India to Guyana, IPS Mahesh Bhagwat, DGP Telangana अशा जगप्रसिद्ध आणि अत्यंत माननीय व्यक्त्यांची भाषणे ऐकण्याची, त्यांना प्रत्यक्ष भेटण्याची संधी तर आहेच. त्याशिवाय या ज्ञानोपासनेच्या, सर्वांगीण प्रगतीच्या आणि नेटवर्किंगच्या सोहळ्यामध्ये आपणास अनेक उपक्रमामध्ये भाग घेता येईल, जसे की मी आणि माझा जिल्हा, Young Innovator, Youth Association, Campus to Corporate, Breaking the Glass Ceiling and Career Advancement, Startup Pitch Fest, Startup Mentoring and Investment Opportunities, AI, IT, Fintech, Cyber Security अशा निरनिराळ्या 20हून अधिक ब्रेकआउट सेशनमध्ये आपणास भाग घेता येईल आणि आपले विचारही मांडता येईल. याशिवाय स्पीकर्स कॉर्नरमध्ये आपल्यालाही आपले मनोगत व्यक्त करता येईल. स्वतःची प्रगती करताना आपल्या समाजाची उन्नती करणे, आपल्या युवा पिढीला मार्गदर्शन करणे आणि आपल्या मातृभूमीचे ऋण फेडण्यासाठी आपुलकीच्या भावनेने एकत्र येणे हा या संमेलनाचा मूळ हेतू आहे. तेव्हा आजच अधिक माहितीसाठी आणि रजिस्टर करण्यासाठी www.garjemarathi.com या संकेतस्थळाला भेट द्या किंवा आनंद गानू यांच्याशी 732-789-7130वर संपर्क करा. धन्यवाद.